करेल काय अहो, एकवीसशे इथं आणून सन्या एक्केचाळीस रुपये दिली सोयाबीन.
लेकरं. सोयाबीन.
हं.
लाडक्या बहिणीचे प्रश्न भेटले काय?
लाडक्या बहिणीचे प्रश्न त्याच्यामुळेच ते हे आले, पण हे काय
बर.
आम्हाला काय बोलायलो?
काय पदार्थ
काहीच बदल बोलून तुमचं खात घेऊन यायला लागले आम्हाला.
बर.
सांगू शकत नाही आणि कोण येईल मी हे सांगू शकत नाही.
बर.
करता आता परमेश्वर आहे.
बरोबर.
हो.
आणि शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लागायला पाहिजे.
हो.
बर. अशा प्रकारे बऱ्याच काही प्रतिक्रिया आहेत. दादा काय सांगसाल, कोणतं गाव आहे आपलं?
माझं साखरा गाव आहे.
बर. कोणाचे आहे? बाणा तर पाना तर लावलाच आपण.
पानाचा लाला.
बर.
पानाच येणार आहे.
बर, पाना येणार आहे.
हो.
शिंदे साहेबाचे काम?
शिंदेची कामं साहेब चांगली कामं इथे भरपूर कामं तिकडे नरेश सर्कलमध्ये भरपूर कामं केली त्यांनी.
बर, तरी पण पानाच येणार.
पानाचे नाही.
त्यावेळेस पाण्याला आपलं मत असणार.
शंभर टक्के पान येणार, आपलं मत पाण्यालाच राहील.
बर बर. तर आणखी आपल्या सोबत काही नागरिक आहेत. दादा काय सांगसाल, कोणतं गाव आहे आपलं? बर, जिंतूर. कोणत्या गावात आले आपण इकडल्या भागात?
सागरा सागरा.
बर, कसं वाटतंय आपण maharashtra हाच लोकांचं प्रबोधन करता, शेतकऱ्याचे प्रश्न सुटले का आतापर्यंत?
शेतकऱ्याला काय कमी आहे, संपूर्ण द्यायला ना सरकार.
बर, भरपूर काय आहे?
मोदी हा, मोदी सरकार चांगलं आहे.
बर.
मोदी सरकार सर्वच द्यायला लागलंय.
बर.
आज लाडकी बहिणीचं संपूर्ण सुविधा आहे.
हा. पण बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की एकीकडे एक हाताने घेतात, एकीकडे दुसऱ्या हाताने देतात.
नाही, नाही, नाही. नाही, तसं काय नाही, तसं काय नाही.
नाही.
कोण्या सरकारनं दिलं नाही ना आतापर्यंत.
बर.
हा, आता मोदी सरकार चांगलं आहे.
बर.
हो.
तुमचे प्रश्न अ, मानधन वगैरे आपल्याला
हो. हो, सर्व सर्व भेटलं, सर्व काहीच कमी नाही.
सगळ्या गोष्टी पद्धतशीर आहेत.
हो.
दादा काय सांगसाल, किराणा दुकानदार, बाजार वगैरे झाला? बर, कोणतं गाव आहे दादा आपलं? हा? बर, केवढ्याला घेतली दादा काका कॅन? तेवीसशे रुपयाला. सोयाबीनला भाव आहे का? नाही, पण घेणं तर भाग आहे. लाडक्या बहिणीचे प्रश्न भेटले काय?
लाडक्या बहिणीचे प्रश्न त्याच्यामुळेच ते हे आले, पण हे काय.
बर, सोयाबीनला भाव?
सोयाबीनला भाव काय इकायली अडोतीस एकोणचाळीस.
परवडते का हो शेती?
काय परवडते? या परवडत नाही, पण आता काय करता, टाकून बी कसं जगायचं मग? शे- शेतीमालाला भाव नाही द्यायचा.
शेतीमालाला भाव नाहीत. बोला बोला.
दोन हजार फिरवायचं आम्हाला.
हा, हा, हा.
हा? आणि शेतीमालाचे भाव आमचे मग मातीत घालायचे, जीएसटी ठेवायची, खताचे भाव आगाऊ ठेवायचे, औषधाचे भाव ठेवायचे.
हा.
आम्हाला काय बोलायलो?
काही पदार्थ
काहीच बदल बोलून तुमचं खात घेऊन यायला लागले आम्हाला.
बर. आता सरकार तर म्हणते बेरोजगारासाठी बऱ्याच काही योजना चालू केलेल्या आहेत.
ठीक आहे ना, मान्य करतो, बेरोजगारासाठी योजना सुरू केलेल्या आहेत.
जिल्ह्यातील साखरा गाव आहे आणि दादाचा आपला व्यवसाय आहे भाजीपाल्याचा. दादा काय म्हणता, परवडते का आपला भाजीपाल्याचा व्यवसाय?
हे काय परवडते, परंतु हे म- जे शेतमालाचा भाव असते त्याच्याकडूनच आम्हाला समजा हे होते थोडंफार.
शेतीतून तर काही नाही.
हा, शेतीचं नाही समजा हे बिटातून येते, परंतु अर्ध शेतीतून येते, तर त्यालाच भाव पाहिजे, बाकीचं काय नाही.
हा. कापूस सोयाबीन काही नाही.
कापूस सोयाबीन भरपूर आहे हो.
पण हे आता साडेतीन हजारांनी कापूस सोयाबीन विकायला लागेल आणि सात हजारांनी कापूस विकायला लागायला.
दादा, शिक्षण वगैरे किती झालं आपलं?
शिक्षण माझं पॉलिटेक्निक झालेली इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन मध्ये.
पॉलिटिक्स झालं.
हो.
काय समस्या काय होतं नेमकं? अं,
समस्या काहीच नव्हत्या आमच्या, परंतु समजा आता तिकडे शिक्षणाचं सोडलं ते आणि त्याच्यानंतर वाटलं शेतीमाला थोडं हे होईल, पण हे भावामुळे हे पण जाते.
हम्म हा
आता तुम्हीच सांगा, सरकार कोणाचं आणायचं? पा उबाठाचं आणायचं का शिंदे गटाचं आणायचं?
शेतकऱ्याला वाले कोण नाही.
शेतकऱ्याला कोणीच वाले ना, कोणाचं सरकार येऊ द्या, फक्त ते कसं ते पहिल्या तरतुदी या पोस्टर वगैरे छापण्यावर सगळे टाकतात, बाकीचं जे एकदा सत्ता हातात आली की नंतर कोणी काय करत नाही.
हम्म हम्म
बघा ना तुम्ही, शिंदे गटाने ते ठराव दिले ते, त्याच्यानंतर कोणत्या ठरावाला मंजुरी दिली?
हम्म.
जी सोयाबीन दोन हजार चौदा मध्ये सोयाबीन किती रुपये क्विंटल होती? चार हजार रुपये दोनशे, सध्या तीन हजार पाचशे विकायली. तेल एकशे चाळीस रुपये किलो आहे सध्या. काय खायचं शेतकऱ्यांना, काय करायचं?
आता सरकार तर म्हणते बेरोजगारासाठी बऱ्याच काही योजना चालू केलेल्या आहेत.
ठीक आहे ना, मान्य करतो बेरोजगारासाठी योजना सुरू केलेल्या आहेत, मग शेतकरी बेरोजगार काऊन करायले तुम्ही? जे अन्नदाता आहे ते तुमचा तेच बेरोजगार करायले.
शेतकऱ्याला दोन हजार, शिंदेचे दोन हजार,
कोणते दोन हजार तुम्ही सांगा? आपलेच घेऊन आपल्याला द्यायलाच नव्हते. शेतकऱ्याला दोन हजार कोणीच देणं झालं, ते शेतकऱ्याचाच पैसा आहे तेच आपल्याला द्यायलेत, फक्त फक्त नाव त्यांच्या पक्षाचं व्हायला.
लाडक्या बहिणी.
लाडक्या बहिणी या समजा हे सांगता येत नाही या कोणाच्या योजना आहेत, परंतु आता समजा निवडणुकी आल्या तर होऊ शकतात काही थोड्याफार.
पण बेरोजगारी सार सारखा प्रश्न असेल हे सुटला पाहिजे.
बेरोज बेरोजगारीचा प्रश्न ते स्वतःच आहे. आता तुम्ही सांगा, माझा जर डिप्लोमाच्या जागी जर डिग्री झाली असती मी बेरोजगार राहिलो असतो नसतोच ना, कुठेतरी समजा जॉबला लागलोच असतो. तुम्ही दहावी दहावी पासवर I T I करायला आणि मग म्हणता मला नोकरी द्या, हे शक्य नाही सर.
बरोबर. एकंदरीत खूप काही प्रश्न आहेत, शिक्षणाचा असेल, शेतकऱ्यांचे असतील. बाबू काय सांगसाल, कोणतं गाव आहे आपलं? कापडसिंगी. आता शेतकऱ्या तर बोला की आपलं कापडसिंगी काय म्हणता, शेतकऱ्याला सांगा ना भाव वगैरे काय म्हणते. बर, कोणाची हवा इकडं काय सांगसाल? आपल्या मनातला उमेदवार कोण असायला पाहिजे? आपले शेतकऱ्याचे जे प्रश्न मांडणारा उमेदवार कोण असायला पाहिजे, काय वाटतंय?
असं काहीच नाही, आपल्याला काहीच येत नाही त्याच्यात.
दादा आपल्याला बोलावं लागेल ना, शेतकऱ्याचं आज नाही बोललं तर पुन्हा पाच वर्ष आपण काय करणार? कोणाच्या नावावर बोंबा मारत बसणार? काहीतरी बोलायला पाहिजे. एकंदरीत बरेच काही शेतकरी आहेत, त्यांचे काही प्रश्न असतील ते मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबू काय सांगसाल, कोणतं गाव आहे?
चांगलं आहे, चांगलं आहे.
बर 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 काय म्हणता, शेती वगैरे आहे का आपल्याकडे?
हा, शेतीवर बरी आहे. सोयाबीन गेली थोडीफार.
बर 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 असे उभे राहा.
हो, पाण्या महिन्यानं पावणे दोन एकर राहणे, काय मोठा नाही आपल्याला.
हा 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 बर बर
आपला गरीब परिस्थिती आहे, माहिती सगळ्याला माहिती आहे.
बर शेतीवरच सगळं अवलंबून.
हो हो, शेतीवर.
मुलं बाळ किती आहेत?
तीन मुली आहेत, एक मुलगा आहे.
हा
तीन मुलीचे लग्न झालेत, एक मुलगा आता शिकायला.
बर. शेतीवर सगळं धकते का नाही?
हो, शेतीवर शेतीवर कसं तरी हळूहळू वजे वजे काही इकून तिकून काही असं काही तसं काही करावं,
धकते का आपल्या शेतीवर?
बर, सरकार जर आलं तर आपल्यासाठी काय केलं पाहिजे शेतकऱ्यासाठी त्यांनी?
हो. तुम्ही सांगा, आम्ही ऐकाव.
बर, शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लागले नाहीत.
हो. हो, अवघड आहे आमचं.
आपले मागले विद्यमान जे आमदार होते त्यांनी अशा प्रकारचे कसे कामं केले का आपल्या भागातले?
हा,
कामं केले का आपल्या भागातले? काही जे मागचे आमदार साहेब होते यांनी आपले कामं केले का या भागातले?
हो, केले काही नाही केले काही, काय राहिले काही पडले काही उठले काही.
बर, हा हा,
हो, काही असं केलं काही तसं काही त्याने मार्गच झालेला चांगला आम्हाला, पण काही पडला आमच्या गरीब बाकून जरा नाही जरा दबलं, त्याच्यामुळं जरा हे झालं.
बर, हम्म, बर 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 बर. आताचे जर कामं होतील का आपले? जर परत एकदा सरकार आलं तर कोणतं यायला पाहिजे नेमकं? काय वाटतं कोण यायला पाहिजे निवडून?
आता कोणी कोणी येणार ते त्याची कृपा आहे परमेश्वराची.
नाही, पण आपण मतदान करणार आहोत.
नाही नाही, त्याच्या बकम उभे राहिले आता सांगता येत नाही, सांगू शकत नाही कोण येईल मी हे सांगू शकत नाही, करता आता परमेश्वर आहे.
हा हा हा, बर बर, बरोबर.
हो
आणि शेतकऱ्याचे प्रश्न मार्गी लागायला पाहिजे.
हो.
बर, अशा प्रकारे बऱ्याच काही प्रतिक्रिया आहेत. दादा काय सांगसाल, कोणतं गाव आहे आपलं?
माझं साखरा गाव आहे.
बर, कोणाचे होय? बाणाचं पानाचं लावलाच आपण.
पानाचा लालाच पानाच येणार आहे.
बर बर, पाना येणार आहे.
हा, हो.
शिंदे साहेबाचे काम?
शिंदेची कामं साहेब चांगली कामं इथं भरपूर कामं तिकडे नरेश सर्कलमध्ये भरपूर कामं केली त्यांनी.
बर बर, तरी पण पानाचे येणार त्यावेळेस पाण्याला आपलं मत असणार.
पानाचे नाही, शंभर टक्के पान येणार आपलं मत पाण्यालाच राहील.
बर बर बर. तर आणखी आपल्या सोबत काही नागरिक आहेत. दादा काय सांगसाल, कोणतं गाव आहे आपलं?
आम्ही जिंतूर आहे, जिंतूर.
बर, जिंतूर. कोणत्या गावात आले आपण इकडल्या भागात?
साखर आहे, साखर.
बर, कसं वाटतंय आपण maharashtra हाच लोकांचं प्रबोधन करता, शेतकऱ्याचे प्रश्न सुटले का आतापर्यंत?
हम्म. शेतकऱ्याला काय कमी आहे? संपूर्ण द्यायला ना सरकार.
बर, भरपूर काय आहे.
मोदी सरकार, हा, मोदी सरकार चांगलं आहे.
बर
मोदी सरकार सर्वच द्यायला लागलं आहे.
बर,
आज लाडकी बहिणीचं संपूर्ण सुविधा आहे.
हा, पण बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की एकीकडे एक हाताने घेतात, एकीकडे दुसऱ्या हाताने देतात.
नाही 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 नाही, तसं काय नाही, तसं काय नाही.
नाही.
कोण्या सरकारनं दिलं नाही ना आतापर्यंत.
बर
हां, आता मोदी सरकार चांगलं आहे.
बर, तुमचे प्रश्न मानधन वगैरे आपल्याला भेटतं,
हो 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 हो, सर्व सर्व भेटलं, सर्व, काहीच कमी नाही.
सगळ्या गोष्टी पद्धतशीर आहेत.
हो हो.
दादा काय सांगसाल, किराणा दुकानदार, बाजार वगैरे झाला? बर, कोणतं गाव आहे दादा आपलं? हा, बर, केवढ्याला घेतली दादा काका कॅन? तेवीसशे रुपयाला. सोयाबीनला भाव आहे का?
नाही बा, आता खा खावाच लागणार, घेणं बा खावाच लागणार.
नाही, पण घेणंच भाग आहे. लाडक्या बहिणीचे प्रश्न भेटले काय?
लाडक्या बहिणीचे प्रश्न आहे, त्याच्यामुळेच तर हे आले, पण हे काय सोयाबीनला भाव काय इकायली अडोतीस एकोणचाळीस.
बर, सोयाबीनला भाव परवडते का हो शेती?
काय परवडते या परवडत नाही, पण आता काय करता, टाकून बी कसं जगायचं मग? हं?
शेतीमालाला भाव नाही द्यायचे.
शे- शेतीमालाला भाव नाही द्यायचा.
शेतीमालाला भाव नाहीत.
दोन हजार दोन हजार फिरवायचं आम्हाला.
बोला बोला. हा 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 हा
हा, आणि शेतीमालाचे भाव आमचे मग मातीत घालायचे, जीएसटी ठेवायची, खताचे भाव आगाऊ ठेवायचे, औषधाचे भाव ठेवायचे.
हा हा,
आम्हाला काय उरायलो?
काही पदार्थ पैसे.
काहीच बदल करून तुमचं खात घेऊन हिंडायला लावले आम्हाला.
काय म्हणता, बरं आहे का? कोणतं गाव आहे?
उटी बर्मचारी.
उत्तर ब्रह्मपुरी.
हो. मी ब्रह्मचारी होती.
बर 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 बर. काय म्हणता, पगार वगैरे भेटते का?
काय मग पगारी वगारी भेटते, सगळं भेटते, पण महागाई किती केल्या होय.
हा, बर,
पगारी गिगारी भेटते पण महागाई.
मागायची ना परवडत नाही.
मग
शिंदे म्हणते आम्ही मोदीचे दिले दोन हजार, लाडक्या बहिणीला पैसे दिले, निराधारी दिल्या.
हो सगळं, पण महागाई किती केली, दिलं पण महागाई किती.
बर, शेती शेती आहे का तुमच्याकडे?
हा शेती किती काय कोणाला शेती आहे का?
नाही.
गरीब लोकांना कुठे शेती आली आता? एक तर मालाला भाव द्यायचे नाही, एक तर आपली आहे नाही, झालं वावरातलं काय तर त्यालाही काय नाही चार आण्याचं.
हम्म हम्म बर बर.
एकवीसशे आणि बावीसशे कुठे सोयाबीनचे भाव इथं.
का काढायचा किती खर्च लागतो सोयाबीनचा वगैरे?
मला मला अहो खत पाणी बावीसशे रुपये तर थैली आहे खताची.
हम्म हम्म हम्म
हा हजार बाराशे रुपये थैली आहे ना खताची.
बरोबर. हो
मग खताची थैली हजार बाराशे नाही का?
हो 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 हो.
मग का काय भाव आहे ती? केवढ्याचे केवढ्या घ्या, काय तर दिले दोन हजार आणि दिले तीन हजार, तेच पैसे घ्यायचे आणि तर द्यायचे.
हम्म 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 बर
काहीतरी परवड पाहिजे ना गरीबाला,
बरोबर बरोबर. काय परवडत नाही शेतकऱ्याला.
असं ते ना. हा शेतकऱ्याला काय? अहो एकवीसशे इथं आणून सन्या एक्केचाळीस रुपये दिली सोयाबीन.
लेकरा सोयाबीन.
हं मग भाव येत सोयाबीनचे मालाची.
हम्म हम्म बरं, आता काय वाटतं कोण निवडून यायला पाहिजे, कोण आपला विकास करेल?
डाळ घ्या दोनशे घ्या. आता कोण विकास करेल बापा? विकास कर कोणी विकास करायले तर असेच करायले तर गरीबाचे आहेत का काय गरीबाचे विकास करणार? कोण आहे जगात उरलंय?
पण आता आपल्या हातात आहे ना शेतकऱ्याच्या, आता जर आपल्याला काही भेटलं नाही,
कोण आहे जगात विकास करणार? कोण आहे तुम्ही सांगा, कोण केला विकास गरीबाचा? हा गरीबाचे विकास कोण केले?
काय भेटलं नाही.
अहो एक तर घरकुल आले तर त्याचे द्या इसन द्या दहा चका परत असे घेतात अन काय तर आम्ही द्या लागलो.
हम्म बर.
हा काय म्हणता तुम्ही?
हा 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 घरकुलाचे पण पैसे घेतात.
काय मग वरून दिलं तर काय त्यातला चारान द्यायला आणि बारान घ्यायला येत असे कुठे ते बिचारा टाक मग इथं द्या ना बराबर.
हम्म बरोबर.
काय तर आम्ही असं करतो आणि तसं करतो, म्हणजे गरीबाला धरायचं गठुडून टाकायचं नेऊन गाळात, असं चालू आहे का कसं आहे?
काय भेटत. बरोबर.
हा असं नाही करावं काहीतरी माणसाला गरीबाला परवड्या सारखं द्या.
बरं, आपल्याला काय वाटतं आता कोण असायला पाहिजे? उद्धव साहेब असायला पाहिजे मुख्यमंत्री, एकनाथ शिंदे असायला पाहिजे, कोण वाटते? भाजप कसे आहे ना?
अहो चांगले येतील बिचारे, चांगलं केलं तर चांगलेच येणार आहेत ना ते.
बर बर बर.
याने काय वाईट करायलेत का? द्यायले तर चांगल्यासाठीच द्यायलेत ना, का गांड करण्यासाठी थोडी द्यायले?
हो हो हो.
तर द्यायले त्याच्याकून द्यायले जेव्हा आले ते.
बर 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 बर.
हा त्याच्याकून गोरगरीबाला द्यायलेत, पण मग हे अशा महागाया नाही.
हो. हम्म बरोबर.
हा ते त्याच्याकून द्यायलेत, पण मग हे मधात असं नाही, चार आणि द्यायचे आम्हाला आणि चार आणि तुम्हीच घ्यायचे, असं चालू आहे ना.
हो हो. हम्म मधात मधातले खायला असं म्हणणं आहे.